गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप देत जड अंतकरणानं कुरुंदवाड शहर तसेच श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे घरगुती गणपती व गौरीचं विसर्जन करण्यात आलं. विसर्जनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त देवस्थानच्या वतीनं अन्नक्षेत्र शेजारी कृष्णा नदीच्या पात्रात नेटकं नियोजन केलं होतं. निर्माल्य टाकण्याकरिता ट्रॅक्टर ट्रॉलीची खास सोय करण्यात आली होती, तर नदीपात्रात नौका तैनात करण्यात आली होती. श्री गणेशाची पूजा आरती झाल्यानंतर श्री गणेश मूर्ती त्या ठिकाणी असलेल्या नौकेतून नदीच्या मध्यभागी जाऊन श्री गणेश विसर्जन करण्यात येत होतं. या ठिकाणी श्री दत्त देवस्थानने उत्तम नियोजन केलं होतं. देवस्थानचे कर्मचारी विसर्जन ठिकाणी उपस्थित राहून नदीपात्रात निर्माल्य टाकू नये, नदीचं पावित्र्य राखा असं आवाहन करून सेवा बजावत होते. तर कुरुंदवाड शहरातील अनवडी पूल, पंचगंगा घाट, भैरववाडी पूल, पालिका चौक येथे घरगुती गणपती विसर्जनाकरिता काहिलीची व्यवस्था केली होती. तर निर्माल्य टाकण्याकरिता ट्रॅक्टर ट्रॉलीची खास सोय पालिकेच्या वतीनं करण्यात आली होती. नागरिकांनी घरगुती गणपतीचं विसर्जन काहिलीतील पाण्यामध्ये केलं. पालिका प्रशासनाच्या आवाहनानुसार मूर्ती व निर्माल्य दानाला नागरिकातून मोठा प्रतिसाद लाभला. गेल्या सात दिवसांपासून भक्तिमय वातावरणात घरोघरी श्रींची स्थापना करण्यात आली होती. मंगळवारी सातव्या दिवशी घरगुती गणपतीसह गौरीचं विसर्जन करण्यात आलं. सकाळपासूनच घरगुती गणपतीचं पूजन करण्यात येऊन निरोप देण्यात भक्तगण गुंतले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.